मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये सध्या प्रतिमाची वाचा आणि स्मृती परत यावी याकरता सायली प्रयत्न करत आहे आणि दुसरीकडे arjun आणि चैतन्य दोघे मिळून priyaचा खोटेपणा उघड करण्याचा प्रयत्न करत आहेत. arjunला संशय आहे की priya जरी रविराजची मुलगी tanvi म्हणून वावरत असली तरी ती खरी tanvi नाही. त्याचा हा संशय सिद्ध करण्यासाठी चैतन्याच्या मदतीने तो पुरावे शोधत आहे. सुभेदार आणि किल्लेदार कुटुंबातील सर्वांना arjun हॉलमध्ये एकत्र जमा करतो आणि ट्रूथ ऑर डेअर हा खेळ खेळण्याविषयी सुचवतो. priyaचे सत्य समोर आणण्याचा हा त्याचा डाव असतो. arjun आणि चैतन्य मिळून सर्वांना आधी खेळाचे नियम समजवतात. खेळ खेळताना सर्वांमध्ये एक बाटली फिरवली जाईल. त्या बाटलीचे तोंड ज्याच्याकडे येईल त्या व्यक्तीला त्याच्या विरुद्ध बाजूला असणारी व्यक्ती ट्रूथ ऑर डेअरचा टास्क देईल. असा हा खेळ असतो. arjun मुद्दाम priyaच्या विरुद्ध बाजूला बसतो आणि तिच्या अगदी बाजूला चैतन्य बसतो. arjun priyaला डेअर देतो. तो जे जे काही सांगेल ते ते तिला करायचे आहे. arjun विविध प्रकारे हातवारे करतो आणि त्या सर्व गोष्टी priyaला कराव्या लागतात. शेवटी मांडी घातलेली असताच arjun त्याचा उजवा पाय डाव्या मांडीवर ठेवतो आणि priyaही त्याची नक्कल करते. त्याचवेळी चैतन्याच्या नजरेत priyaचा उजवा पाय पडतो. तिथे त्याला तुळशीपत्राची जन्मखूण दिसत नाही. खेळ संपल्यानंतर arjun चैतन्याला विचारतो की तुला खात्री आहे का तिच्या पायावर जन्मखूण नव्हती ती? चैतन्य शंभर टक्के खात्री असल्याचे म्हणतो. आता त्या दोघांसमोर असा प्रश्न असतो, जरी ती हे माहीत असलं तिच्या पायावरती जन्मखूण नाहीये तरी ही गोष्ट इतरांना कशी सिद्ध करून दाखवायची? arjunला विश्वास व्यक्त करतो की काहीतरी मार्ग निघेल. खऱ्या tanviच्या उजव्या पायावर तुळशीपत्राच्या आकाराची जन्मखूण आहे. priya जेव्हा आश्रमातून रविराजच्या घरी आली तेव्हा तिने ती खोटी जन्मखूण तिच्या पायावर काढली. रविराजने ती जन्मखूण पाहून तिच्यावर विश्वास ठेवला. ही त्याचीच मुलगी आहे. नागराजने priyaला या जन्मखुणेविषयी सांगितलं. priyaने ही खोटी जन्मखूण काढून घेतली. arjunला priya खोटी असल्याचा संशय आल्याने तो सुमनकडून खुणेविषयी माहिती मिळवतो आणि आता तो priyaविरोधात पुरावे गोळा करत आहे. धन्यवाद.